हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार एकवीस ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संपूर्ण गाव बटुक बाबाच्या नावाचा विजयघोष करत असतो आणि हे पाहून krushna दुष्यंतवर खूप चिडते आणि म्हणते, दुष्यंत सरकार, हे सगळं काही झालंय फक्त तुमच्यामुळे. दुष्यंत चिडून म्हणतो, मी काय केलंय? मी लोकांना सांगितलं का बटुक बाबाच्या नावाचा विजयघोष करा? तर krushna म्हणते, हो तुमच्यामुळे झालंय, कारण तुम्ही जर चुकीचा रस्ता पकडला नसता तर आपण वेळेत डॉक्टरांना घेऊन आलो असतो. आपण डॉक्टरांना आणलं असतं तर त्या बटुक बाबाने लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरवली नसती. मी तुम्हाला सांगत होते आपण चुकीच्या रस्त्यावर आहोत, मागे फिरा, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. तुम्ही माझ्यापेक्षा त्या तुमच्या मोबाईलवर, त्या डबड्यावर जास्त विश्वास ठेवला. आपण डॉक्टरांना आणायला उशीर केला आणि त्या बटुक बाबाने जनावरांना ठीक करून गावात अंधश्रद्धा पसरवली. आजपर्यंत हा गाव कधीही अंधश्रद्धेला बळी पडला नव्हता, परंतु आता या भोंदू बाबाच्या नादी लागलाय. हे सगळं तुमच्यामुळे झालंय. चुकीच्या रस्त्यावर गाव गेलंय आणि आता गावावर खूप मोठं संकट येऊ शकतं, असं krushna ही दुष्यंतला म्हणते. दुष्यंतलाही वाईट वाटतं. तर दुसरीकडे बाजाबाई ही तिच्या घरी असते आणि तिला सगळं आठवतं की आपण गावातील लोकांची सभा भरवली. गावातील लोकांना समजलं की बटुक बाबाच्या औषधामुळे जनावरं बरी झालीत, तर लोक उठून निघून गेली. आता आपलं काय होईल हाच विचार ती करत असते. मैनावती बाजाबाईला म्हणते, तुमच्या तर पायाखालची जमीनच सरकली आहे ना. गावकरी आता त्या बटुक बाबालाच मोठं मानताय, त्याचा सत्कार सुद्धा करणार आहेत, त्याच्याच नावाचा विजयघोष करताय. तेव्हा बाजाबाई ही मैनावती आणि दलपतला म्हणते, जर तो बटुक बाबा एवढा फेमस झाला असेल, गावकरी त्याचा सत्कार करणार असतील, तर त्याचा फायदा आपण करून घ्यायचा. आपण तेथे जायचं आणि बटुक बाबाने जर सांगितलं की बाजाबाईच गावाचं भविष्य आहे, मी सरपंच बनणार, तर मग आपल्याला काही टेन्शनच नाही. ही आयडिया दलपत आणि मैनावतीला खूप आवडते आणि हे तिघेही बटुक बाबाकडे जायला निघतात. पण आढळराव हे सगळं ऐकतात आणि लगेचच बटुक बाबाला फोन करून आपला पुढचा प्लॅन सांगतात. सगळे गावकरी बटुक बाबाच्या घरी जमतात. बाजाबाई सुद्धा तेथे येतात. गावकरी बटुक बाबाचा सत्कार करतात. बटुक बाबा विचारतात, बाजाबाई तुम्ही येथे? तर बाजाबाई म्हणतात, तुम्ही आमच्या गावावरचं खूप मोठ्या संकटाचं निवारण केलंय, म्हणून तुमचा सत्कार करायला मी आले आले. आणि बाजाबाई सुद्धा बटुक बाबाचा सत्कार करते. तेव्हा आढळराव, krushna आणि दुष्यंत सुद्धा तेथे येतात. बटुक बाबा म्हणतात, बाजाबाई या गावचं खूप मोठं प्रस्थ आहे, त्या येथे आल्यात त्याचा मला आनंद झालाय, पण या गावचा आता विकास होणार आहे, या गावच्या सरपंच पदाची निवडणूक होणार आहे आणि मला दृष्टांत झालाय की गावचं सरपंच कोण बनणार. मी ज्याचं नाव घेईल त्याच व्यक्तीने या गावाच्या सरपंच पदाचा पदभार स्वीकारायला पाहिजे, तरच गावाचा विकास होईल. आणि ती व्यक्ती आहे देशमानेबाई. हे ऐकून बाजाबाई, दुष्यंत आणि krushnaला जबर धक्काच बसतो. तर आढळराव खूप खुश होतात. देशमानेबाई ही लगेचच तेथे पोहोचते. त्यानंतर बटुक बाबा हे सगळ्या गावाला सांगतात की देशमानेबाईच गावाच्या सरपंच बनणार. सगळेजण त्यांच्या नावाचा जयघोष करू लागतात. त्यामुळे बाजाबाई खूप चिडते. दुष्यंत घरी येतो. त्याला सगळ्या गोष्टी आठवतात की मी आईला सांगितलं होतं, तू जोपर्यंत सरपंच बनत नाही तोपर्यंत मी गावातच राहणार. त्यानंतर मी krushnaबरोबर झापडवाडीला गेलो, चुकीचा रस्ता पकडला, तोपर्यंत गावकऱ्या हे बटुक बाबाच्या अंधश्रद्धेला बळी पडले. हे सगळं माझ्यामुळे झालंय असं krushna बोलली. बटुक बाबाने बाजाबाईऐवजी देशमानेबाईच्या नावाची घोषणा केली. हे सगळं दुष्यंतला आठवतं आणि तो खूप दुःखी होतो. त्याचवेळेस गौतमी त्याला कॉल करते. दुष्यंत फोन उचलतो. तर गौतमी विचारते, कोठे आहेस तू? माझा फोन का उचलत नाहीये? मी तुला किती कॉल केले, तू माझ्याशी कनेक्टेड का राहत नाही? दुष्यंत हा खूप दुःखी होऊन म्हणतो, मला माफ कर, मला येथे खूप त्रास होतोय, खूप गोष्टी येथे घडताय म्हणून फोनकडे पाहायचा वेळच नाही मिळाला. तर गौतमी म्हणते, जर तू असंच करणार असशील ना तर मी तुझ्यापासून कायमची दूर जाईल. तर दुष्यंत म्हणतो, असं बिलकुल बोलायचं नाही, माझ्यापासून कायमची दूर जाशील, मी ते नाही सहन करू शकणार, मी तुझ्याशी कनेक्टेड राहील. गौतमी ही त्याच्याशी खूप प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करते, त्याला फसवण्याचा प्रयत्न करते. दुष्यंत सुद्धा तिला I love you म्हणतो आणि त्याच्या डोक्यात एक प्लॅन येतो. तर दुसरीकडे krushnaच्या घरी भक्ती चक्क बटुक बाबाचा फोटो लावते आणि या फोटोचीच पूजा करू लागते. तर सावित्रीला प्रश्न पडलेला असतो की इतक्या दिवसांपासून krushna कोठे गेलीये, घरी का नाही आली? तर भक्ती तिला समजावून सांगते, सकाळीच मला बंब्याचा कॉल आला होता, ती गावात आलीये, येईल थोड्या वेळात घरी, आज मी तिला सोडणार नाही असा विचार सावित्री करते. त्याच वेळेस krushna घरी येते आणि बटुक बाबाचा फोटो पाहून खूप चिडते आणि हा फोटो काढू लागते. तर सावित्री तिला जोरात धक्का देते आणि म्हणते, ए पांढऱ्या पायाची, तू कोठे गेली होतीस? झापडवाडीवरून परत यायला इतका वेळ लागतो का? तुला काय वाटलं की घरातील कामं कोण करणार? बाजाबाईकडे नोकरी लागली म्हणजे घरातली कामं नाही करायची का? तो गोठा कुणी साफ करायचा? नंतर या गवताच्या पेंढी कुणी तेथे लावायच्या? घरातील परसाची सफाई कुणी करायची? ही सगळी कामं मला आत्ताच्या आत्ता करून हवी आहे. krushna खूप दुःखी होते. तेव्हा krushna ही घरातील सगळी कामं करू लागते. तर भक्ती ही तिला विचारते, तू बटुक बाबाचा फोटो का काढत होती? krushna म्हणते, तो एक नंबरचा भोंदू बाबा आहे. परंतु भक्तीला मात्र हे पटत नाही. ते चमत्कारिक बाबा आहे, त्यांनीच गावातील जनावरं ठीक केली असं ती krushnaला सांगते. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो. दुष्यंतला पाहून krushnaला आश्चर्य वाटतं आणि ती दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, जर तुम्ही माझ्यावर आरोप करणार असाल की बटुक बाबाला मीच गावात आणलंय, त्यांनी माझ्या म्हणण्यानुसारच काम केलंय, तर मी असं काहीही केलेलं नाहीये, तुम्ही येथून जा, मला कोणतेही आरोप करू नका. तेव्हा दुष्यंत म्हणतो, शांत बस, मी तुझ्यावर कोणतेही आरोप करायला नाही आलोय, तर तुला एक रिक्वेस्ट करायला आलोय. हे ऐकून krushnaला धक्काच बसतो आणि ती भक्तीला म्हणते, भक्ती भावा, मी काही स्वप्न तर पाहत नाहीये ना, हा माणूस इतका मवाळ कसा बोलू लागलाय? दुष्यंत म्हणतो, मला तुला एक विचारायचंय. krushna विचारते, काय? तर दुष्यंत म्हणतो, माझी बायको बनशील का? हे ऐकून krushna आणि भक्तीला मोठा धक्काच बसतो. krushnaचा तर विश्वासच बसत नाही, तर भक्ती चांगलीच खुश होते आणि हसू लागते आणि विचारते, खरंच तुम्ही आमच्या krushnaला बायको बनवणार का? तेव्हा krushna म्हणते, काहीही विचार करू नको, हा माणूस आपल्याला फसवतोय, नक्कीच काहीतरी वेगळं करायचं असेल त्याला. krushna म्हणते, तुम्ही हे काय बोलताय, मी बाळजाबाईची चाकरी करते आणि कधीही त्यांची सून बनण्याचा विचार करू शकत नाही. दुष्यंतला धक्का बसतो की krushnaचा गैरसमज झालाय आणि तो म्हणतो, माझं नीट ऐकून घे, तुझा गैरसमज होतोय. तर krushna म्हणते, तुम्ही माझं ऐकून घ्या, जा इथून, नाहीतर सगळ्या गावात बोभाटा करेल, लोकांना जमा करेल मी, काही बाही बोलताय, तुम्ही जा इथून. दुष्यंत म्हणतो, आधी माझं ऐकून तरी घे, तुला माहितीये ना की तो बटुक बाबा गावात अंधश्रद्धा पसरवतोय आणि तूच म्हणाली हे सगळं माझ्यामुळे झालंय, म्हणून मी तुझी मदत मागायला आलोय, तुझा गैरसमज होतोय, तुला फक्त एक दिवसासाठी माझी बायको बनायचंय, ते सुद्धा खोटं, खरी बायको नाही बनायचंय, आणि एक दिवसाची माझी बायको बनून आपण दोघांनी नाटक करायचं आणि त्या बटुक बाबाचं सत्य गावासमोर आणायचं. हे ऐकून लगेचच भक्ती म्हणते, तो बटुक बाबा खरा आहे, त्याने गावासाठी खूप केलंय, मी पाहिलं ना, त्याने हवेत हात फिरवून सोन्याची चेन काढून दाखवली, उदी काढून दाखवली, गावातील जनावरांना सुद्धा बरं केलंय, तो खरा आहे. तेव्हा दुष्यंत म्हणतो, पाहिलं का, तुझ्या घरातच अंधभक्त आहे आणि त्यासाठीच मी तुझी मदत मागायला आलोय, उद्या सकाळी तयार राहा, आपल्याला कुणी ओळखलं नाही पाहिजे आणि मग आपण त्या बटुक बाबाचं सत्य सगळ्यांसमोर आणू, असं म्हणून दुष्यंत तेथून निघून जातो. krushnaला काय करायचं ते समजतच नाही. तर भक्ती म्हणते, माझ्या मनासारखं होतंय, विचार कर, जर खरंच तुम्ही नवरा बायको बनले तर. तर krushna म्हणते, असं काहीच होणार नाहीये. भक्ती ही देवीला नैवेद्य दाखवायला निघून जाते. तर krushna काय करायचं याचाच विचार करू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत आणि krushna हे नवरा बायको बनून, जोडपं बनून बटुक बाबाच्या इथे जाणार आणि त्याचा पर्दाफाश करणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.
हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.